छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की या मंचावर चंद्रपूर वनी आर्मी लोकसभा क्षेत्राचा उमेदवार म्हणून मला शुभकामना देण्यासाठी आपल्या महाराष्ट्राचे झुंजार नेते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी या मंचावर उपस्थित ज्यांची संघटनेमध्ये बुगे ट्रेनच्या वेगाने प्रवास करणारे आपले आदरणीय अध्यक्ष बावनकुळेजी नुकतच इथं आपल्या सर्वांना शुभकामना देण्यासाठी उपस्थित माजी जमंद्री श्री हंसराज अहिरजी खासदार रामदास जी, जी आमदार संदीप धुर्वेजी आमदार संजीव रेड्डीजी आमदार अशोक उईकेजी श्री आशिष देशमुखजी खरं तर मी मंचावर देवेंद्रजीच्या नंतर आल्याने अतिशय वेगाने इथं उपस्थित झालो मागे मंचावर कोण बसले आहे हे बघता आलं नाही पण तरीही या मंचावर उपस्थित सर्व राष्ट्रवादी शिवसेना आरपीआय गटाचे सर्व कर्णधार कप्तान नेते पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते पदाधिकारी जर चुकून मी एखाद्याचं नाव घेतलं नसेल तर कृपया पाय आपटू नका तुम्ही जर पाय आपटले तर निवडणुकीमध्ये आपटण्याची शक्यता निर्माण होईल या आशीर्वाद सभेला उपस्थित माझ्या सर्व देशभक्त बांधवांनो महायुतीच्या कार्यकर्ता भगिनींनो व माझ्या सर्व जातीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या भारत मातेच्या सुपुत्रांनो मी सर्वप्रथम माझ्या वतीने तुमच्या सर्वांच्या वतीने श्री देवेंद्रजी व श्री बावनकुळे मनापासून धन्यवाद दे। देव कारण मी तर महाकाली देवीचा आशीर्वाद घेऊन आलो आहे पण ज्यांच्या नावामध्येच देव या शब्दापासून नाव सुरू होतं ते स्वतः जर सदिच्छा द्यायला आले असतील तर की कोई ताकत जनता के विजय को रोक नहीं सकती काल मी पोहरादेवीमध्ये होतो मा जगदंबाचा आशीर्वाद घेतो बंजारा समाजाचीच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धात नेहमी ओठामध्ये मां जगदंबेचं नाव यायचं मा जगदंब भांडल्यावर अशी तलवार चागायची तलवार दिसत नव्हती आक्रमणकार्यांची मुंके मात्र कापताना दि, कापताना दिसायची मा जगदंबेचा आशीर्वाद घेऊन तर मी काल इथं पोहोचलो पण मा जगदंबेच एक असे भक्त की जे नेहमी मला सांगतात की भाऊ तुम्ही मा जगदंबेच्या मंदिराला विकासासाठी निधी दिला मी आयुष्यामध्ये कधीच हे विसरू शकत नाही हे डोळ्यात पाणी आणून मा जगदंबेचे भक्त श्री चंद्रशेखर बावुंकुळे मी जेव्हा महान आशीर्वाद घेऊन येत होतो आमचे शिवसेनेचे मित्र मनापासून हृदयापासून रॅली काढत जेव्हा आले खर तर त्यांना माहिती नव्हतं की मी त्यांच्या गाड्यांच्या त्यांच्या स्कूटर रॅलीच्या बाजूनी जात आहोत पण मला आनंद झाला की आमचे शिवसेनेचे मित्र हंड्रेड पर्सेंट साऊंड मध्ये महायुतीच्या आणि माझ्या विजयाच्या घोषणा करत होते तेव्हा मला विश्वास झाला की इथं माझ्या महायुतीचा कोणताही कार्यकर्ता हा कृत्रिम प्रेम करत नाही हा नैसर्गिक प्रेम घेऊन अबकी बार चारस पार हा भाव घेऊन काम म्हणतो कि राष्ट्रवादीच्या मित्रांना धन्यवाद की आमचे राष्ट्रवादीचे नेते मंत्री रोज मला फोन करतात आणि जसं काही राष्ट्रवादीचा उमेदवार उभा आहे या भावनेनी मला टिप्स देतात की भाऊ या पे ध्यान देना है भाऊ इसको फोन करना है ये व्यक्ती पे नजर रखना है किंवा मला मनात एकच विचार येतो ही निवडणूक माझी ही निवडणूक बंधू भगिनी तुमची विजय झाला तर याच मंचावरून मी अनेकदा सांगितलं विजय झाला तर माझा नाही पराभव झाला तर ला नाही अरे जीत का हमे गर्व नाही है हार की हमे शर्म नाही है तेरा वैभव अमर रहे मा, हम दिन चार रहे ना रहे हम चार ना अमरहेमदिन चारेहे आणि हे माझं सौभाग्य की देश देशगौरव नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आज जेव्हा देश एका सर्वोच्च विकासाच्या बिंदूवर जाण्याची तयारी करताय तर मी तर हे समजतो की कदाचित आमचं शेकडो वर्षाचं शेकडो जन्माचं पुण्य असेल की भारताच्या भारत मातेच्या गर्भामध्ये आमचा जन्म झाला पण कदाचित आमचं शेकडो जन्माचं पुण्य असेल की या देशाच्या स्वातंत्र्यानंतर आम्ही श्रद्धे अटक लिहावी वाजपेयी श्रद्धे अडवावी आणि आता श्रद्धेय मोदीजींच्या नेतृत्वात कार्यकर्ता म्हणून काम करण्याची संधी मिळाली हे तर आमच्या आयुष्यामध्ये सौभाग्य आहे निवडणुकीला आपण उभे आहोत ती विकासासाठी देशासाठी विचारत जमा भी, भी फॉर्म भरा ये तो हो तो माता कन्या का मंदिर दर्शन घेगा सर्व टीवी चार विश्चे लोग मगर ऐसा मना कि भाऊ इस चुनाव में दो विषय है दो प्रश्न है प्रचार के दो माध्यम है बड़े कौन से माध्यम है बोले एक जात का माध्यम है बोला मैं जात का माध्यम से कोई प्रचार कर रहा होगा तो अपने पैर पे पत्थर ठोक रहा होगा अगर आप जात का नेतृत्व करते हो तो बाकी जातियों ने समस्याओं के लिए कौन से नेता को देखना है यहां तो ओबीसी है बड़ा समाज है यहां पे ओपन समाज बड़ा है यहां पे एससी बड़ा समाज है यहां पे आदिवासी समाज बड़ा है तो आप क्या चाहते हो कि आप सिर्फ एक जात के लिए खड़े हो नहीं मैं तो इस जिले की लोकसभा मतदार संघ में मैं उन भी भाइयों की भी सेवा करूँगा मैं टेली भाइयों की भी सेवा करूँगा मैं माली भाइयों की सेवा करूँगा मैं ओबीसी भाइयों की सेवा करूँगा मैं ओ ओपन भाइयों की सेवा करूँगा मेरे जो तेलुगु भाई है जिसको आज तक मैं ये कहते आया नागुरु तुके तमगम फूल आशीर्वाद अभी आ गए वोट आ गए अम्मा वो तेलुगु भाइयों की सेवा करूंगा वो प्रभु राम के उत्तर प्रदेश से आए हुए उन सभी उत्तर भारतीयों की सेवा करूंगा मैं उस बंगाली भाइयों की सेवा करूंगा जिनके लिए पंचानवे में मैंने चुनावी छेड़ा हाथ में लेकर चोल रस्ता चाय पोता फूले वोट चाय ये भाव से मैंने चुनाव रहा है विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी हमारे अनुसूचित जाति के लोगों की दिल से सेवा मेळे अनुसूचित जाती के भाई बहन हे मुख्य प्रवाहात या आज मी देवेंद्रजींना धन्यवाद दे की चंद्रपूर जिल्हा असा जिल्हा आहे की ज्या ठिकाणी अनुसूचित जातीच्या जाती घरगुजासाठी लाभार्थी कमी आहे आणि आमचं टार्गेट कितीतरी मोठं हो आहे शबरी आवास योजनेमध्ये लाभार्थी संख्या कमी आहे आमचं टार्गेट कितीतरी मोठं हो आहे या जिल्ह्याचा सर्वक सर्वांगीण विकास हे आमचा संकल्प आहे नव्हे मोदीच्या गॅरंटीमध्ये की चंद्रपूर वनी आर्मी लोकसभेची ही गॅरंटी आहे की आम्ही जाती पातीचं राजकारण करणार नाही पण दुसरा प्रश्न विचारला की सहानुभूती असेल मी मनात विचार केला की जर विकासावर मतदान झालं नाही तर सहानुभूतीवर मतदान कराल तर लक्षात ठेवा मी तुम्हाला खबरदार करतोय जर तुम्ही डोळ्याचे अश्रू पाहून फक्त व्यक्तिगत सहानुभूतीवर मतदान कराल तर चार वर्ष अकरा महिने एकोणतीस दिवस तेवीस घंटे एकोणसाठ मिनिट मात्र तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला तुमचीच सहानुभूती स्वतःची स्वतः करावी लागेल मी हा इशारा सावधान करण्यासाठी खरं तर राजकारणात निवडणूक ही विकासावर व्हा तुम्ही ही दोन वर्ष आठ महिने सरकारमध्ये होता तुम्ही ही चार वर्ष खासदार होता सांगा का की संसदेमध्ये सर्वसामान्यांचे इतके प्रश्न विचारले अरे मला तर स्वर्गीय विलासराव देशमुख स्वर्गीय अलेक्झांडरनी मला उत्तम आदर्श आमदार म्हणून मला सन्मान केला देशातलं मंत्री कार्यालय आय असो सर्वात पहिले माझं झालं कारण मी एका दृष्टीने जनतेची सेवा करण्याचं काम करू तुलना विकासाची करा तूर्ना प्रगतीची करा तुलना केलेल्या कामाची करा आणि हेच घेऊन तुम्हाला जनतेपर्यंत जायचं आहे त्याचपर्यंत तिघा शब्द केला पूर्ण हा संकल्प या चंद्रपूर वनी आगडी लोकसभेचा पासून शेवटच्या आग्नीतील गावापर्यंत मी विश्वास देतो आहे की मी जर निवडून आलो तर नवीन नवीन कल्पनेच्या माध्यमातून गाव असेल की शहर असेल वार्ड असेल की प्रभाग असेल या सर्व मतदार संघाची सेवा की मी पूर्ण शक्ती वाल होऊन डॅशबोर्ड जनसंपर्क का आहे का आवाज दो या माध्यमातून मी केल्याशिवाय राहणार नाही मला विचारलं की ही लढाई तुमची काँग्रेसच्या उमेदवारासोबत आहे नाही माझी उमेदवारी ही लढाई काँग्रेसच्या उमेदवारासोबत नाही याचपर्यंत जेवढी भाषणं दिली नव्याण्णव टक्के विकासावर आणि माझी तर इच्छा आहे की चंद्रपूरची आन बान शान कायम ठेवत तुम्ही केलेली विकास काम व तुमचा भविष्यातला संकल्प यावर सांगा ही संधी होती दोन वर्ष आठ महिने तुमचंही सरकार होत पन्नास वर्ष महाराष्ट्रात सरकार होत पंचावन्न वर्ष देशात सरकार होतं तेव्हा तुम्ही किती दिवे लावले ते सांगितलं पाहिजे आम्ही किती दिवे लावले हेही आम्ही सांगू पण सावधान राहा हे खोटा प्रचार करणार आहे आज जेव्हा कांग्रेस का नेता विचार तो श्या प्रश्नाव का भाषण सर्व प्रश्न संगेल पुम्मी पन्ना वर्ष पंचावन वर्ष सत्तर रतना काोपा घ कुंभकर्णा जर तुनः लंके धाड़ तो कांग्रेस ने न्याचारे कि रिश्ते में ये हमारे बाप लगते हैं मैं छह महीने स्वता था तो साल घर सोते हैं असर है आवश्यकता पड़ू नए अनेक गोष्टी आपल्याला करायच्या टीका करतील सोशल मीडियामध्ये काही लोक बदमाशी करतील खोटा अपप्रचार करतील कपोकल्पित गोष्टी करून मायावी बुद्धीने प्रयत्न करतील पण आपल्या सर्वांना उमेदवार व्हायचा मी उमेदवार नाही तुम्ही उमेदवार आहात मी तुमच्या विजयासाठी लढतोय मी तुमच्या विकासासाठी लढतोय विश्वगौरव देश युग युगपुरुष प्रधान सेवक जे सेकंड सेकंद मिनिट अन मिनिट तास, तास दिवस दिवस आठवे आठ बड़े महीने महीने एक ध्यास है कि मेरे भारत की जनता चाहे कोई भी जात धर्म की हो हिंदू मुस्लिम सिख ईसाई सारे मेरे भाई भाई हा भाव घे मोदी जी काम करता है हम सब एक है हम भारत माता के सपूत है या भाव नहीं काम करता है तुम आशीर्वाद हा दे तुमचा आशीर्वाद भारत मातेसाठी आहे तुमचा आशीर्वाद भयमुक्त भारतासाठी तुमचा आशीर्वाद भूकमुक्त भारतासाठी तुमचा आशीर्वाद आतंकमुक्त भारतासाठी तुमचा आशीर्वाद विकासयुक्त भारतासाठी तुमचा आशीर्वाद सातविहीन भारतासाठी तुमचा आशीर्वाद भारताच्या गौरवासाठी आपल्या सर्वांना हृदयापासून विनंती खरं तर मान्य देवेंद्रजींनी आग्रहपूर्वक माझी निवड केली बावनकुळेजींनी माझी आग्रहपूर्वक निवड केली मान्य विश्वगौरव मोदीजींनी आग्रहपूर्वक निवड केली मला या सर्व शुभकामना घेऊन चंद्रपूर बनी आर्मी लोकसभेला देशातल्या उत्तम लोकसभा मतदारसंघातला एक मतदारसंघ करायचा आहे मी निवडून आलो तर चार फुटांनी माझी उंची वाढणार नाही मी पराभूत झालो तर चार फुटांनी उंची खाली होणार नाही माझं वजन अचानकपणे निवडून आल्यानंतर दहा किलोनी वाढणार नाही पण मी विजयी झालो तर तुमच्या विकासाची उंची वाढवेल तुमच्या प्रगतीची उंची वाढवेल तुमच्या उन्नतीची उंची वाढवेल आणि एवढंच नव्हे मी लोकसभेत गेलो तर मोदीजींना इथून जेव्हा तुमच्या शुभकामना आम्ही आशीर्वाद देईल या देशाची उंची ही चीन पाकिस्तान अमेरिका जपान सारख्या सारख्याही देशापेक्षा देशा वाढेल हा माझा विश्वास आहे आणि शेवटची तुम्ही जर देशासाठी आज काही हातात तिरंगा घेऊन वंदे मात्र मोठात म्हणत आपल्याला इंग्रजांच्या गोळ्या खायच्या नाही पण जगातले जे देश दुष्ट प्रवृत्तीने दुष्ट बुद्धीने दुष्ट नजरेने मोदीजींचा पराभव झाला तरच भारतामध्ये आमचा संकल्प स्वप्न पूर्ण करू शकू हा ज्यांच्या मनात विचार आहे चीन दात ओठ खात भारतामध्ये देशभक्तांचं सरकार येऊ नये हा भाव घेऊन काम करताय पाकिस्तानचे लोक भारतामध्ये एनडीएचा पराभव व्हावा अशा बुद्धि काम करता है अमेरिके मधे भारत विरोधी शक्ति का हाथाशी का प्रचार करना काम करता है एक वैक्सीन है वैक्सीन मनोजे मत फूल कमल का फूल कमल आएगा और विकास होएगा आपल्याला भारतीय जनता पार्टी एनडीए महायुती या युतीचा उमेदवार म्हणून तुम्ही उभे आहात तुम्हाला निवडून आहे माझा प्रश्न नाही आता तुम्हाला ठरवायचं आहे जीत जनता की होगी या जीत परिवारवाद की होगी हे तुम्हाला ठरवायचं आहे मी कधी लाल दिव्याच्या गाडीवर प्रेम केलं नाही लाल रक्ताच्या माणसाच्या प्रगतीसाठी कार्य केलं निर्णय तुम्हारा हाथी सो एक पर्यत ता ताकत जावा शक्ति जावा दुष्ट प्रचार वैक्सीन कमल ही होगा महायुति का कमल खिलेगा अंधेरा छटेगा और अटल जी सांगत होते तो सर विराह विकास का सूरज निकलेगा धन्यवाद भारत माता की राज्य के उप मुख्यमंत्री फडणवीस साहेब बोलतील तत्पूर्वी दोन मोदी साहेब तुमच्यासाठी आठवल्यात लाख आले लाख गेले लाख बसले देवेंद्रजी तुमच्या संगतीला पण कुणी ना टिकले देवेंद्रजी तुमच्या पंगतीला आणि म्हणूनच म्हणतात तरुणी ज्यांनी जीवाचे राण दिला सामान्यांना मान अशी देवेंद्रजी तुमची शान आणि म्हणूनच दुखते भल्या भल्याची म्हण आदरणीय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करते की त्यांनी आपल्याला हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि महाकालीच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर जी, ज्यांचा फॉर्म भरण्याकरता आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो आपल्या चंद्रपूरची मुलुक मैदान तोफ आतापर्यंत मुंबईमध्ये धडधड होती आता ती दिल्ली दिल्लीमध्ये धडलड करणार आहे असे आपले सुनील भाऊ मुनगंटीवार ज्यांनी चार वेळा या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि दिल्लीमध्ये अनेक घोटाळे बाहेर काढत देशाचे गृह राज्यमंत्री म्हणून अतिशय उत्तम काम केलं ते आदरणीय हंसराजभाई आहीर सन्मान्य खासदार रामदास तळसजी आमदार संजीव रेड्डी बोतकुलवारजी आमदार संदीप दुर्वेजी आमदार अशोक उईकेजी हरीश शर्माजी संजय धोटेजी राहुल पावडेजी अशोकराव जिवतडे राजीव कक्कड आमचे आशिष बाबू देशमुख बंडूजी हजारे नितीनजी या ठिकाणी उपस्थित विजयजी राऊत रमेशजी राजूरकर संध्याताई गुरनुले राखीताई कांचलवार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूं आताच सुधीर भाऊने या निवडणुकीचं महत्व काय आहे हे सांगितलंय ही राज्याची निवडणूक नाही आहे ही देशाची निवडणूक आहे देशाचा नेता कोण असेल देशाचं नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं याची ही निवडणूक आहे ही निवडणूक सुधीर भाऊ किंवा काँग्रेसचा उमेदवार यांच्यातली नाही तर ही निवडणूक हे ठरवणार आहे की देशामध्ये मोदीजींचं राज्य आणायचं की राहुल गांधीला संधी द्यायची याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे सुधीर भाऊला दिलेला प्रत्येक मत हे मोदीजींना दिलेलं मत आहे काँग्रेसच्या उमेदवाराला दिलेलं मत हे राहुल गांधींना दिलेलं मत आहे आता मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाहीये या देशामध्ये राहुल गांधींची अवस्था काय राहुल गांधी हे एक यात्रा घेऊन निघाले आणि असं गमतीने अनेक वेळा म्हणतात ज्या ज्या पावापुढे संतन के तहता ढार जिथे जिथे राहुल गांधी गेले त्या त्या -का ठिकाणी काँग्रेस कुठली फुटली लोक सोडून गेले आणि निवडणुकीमध्ये त्यांना पराजयाचा सामना करावा लागला आणि आज संपूर्ण देशामध्ये पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण मध्य ईशान्य देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं एकच नाव ऐकू येतं नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी आज देशाला मोदीजींच्या नेतृत्वात एक अशा प्रकारचं नेतृत्व लाभलं आहे की ज्यांनी देशामध्ये पहिल्यांदा गरीबाचा विचार केला गरीब कल्याणाचा अजेंडा आणला गरीबाला घर दिलं शौचालय दिलं पाणी दिलं गॅस दिला वीज दिली लोन दिलं गरीबाला उभं केलं तुम्ही विचार करा जगाच्या इतिहासात जे झालं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढणारा नेता हा नरेंद्र मोदी आहेत जे जगाला समजलं नाही ना जे जगाला करता आलं ना नाही ते देशा ना जेट जेट OBC, या देशामध्ये मोदीजींनी केलं मोदीजींचं सरकार मुडभर लोकांकरता काम करणारं सरकार नाही आहे दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर ओबीसी अल्पसंख्याक महिला या प्रत्येक घटकाला हे आपलं सरकार आहे हा आपला नेता आहे हे आपल्याकरता काम करताय अशा प्रकारची भावना आज या ठिकाणी झाली आणि म्हणूनच आज आपण पाहतोय महाराष्ट्रातली आपली महायुती भक्कम झाली आहे भाजप आहे शिवसेना आहे राष्ट्रवादी काँग्रेस आहे रिपब्लिकन पार्टी आठवले आपल्यासोबत आहे रासप आपल्यासोबत आहे अनेक पक्ष हे आज आपल्या सोबत आहे आणि एक मजबूत अशा प्रकारची महायुती आपण तयार केली आहे आणि चंद्रपूर मध्ये तर सुधीर भाऊंसारखा एक उमेदवार आपण दिलाय सुधीर भाऊ नेतृत्व कर्तृत्व वक्तृत्व याचा तिहेरी संगम जर कुठे पाहायचा असेल तर तो आपल्याला सुधीर भाऊंमध्ये पाहायला मिळतो ज्या प्रकारे गेली तीस वर्ष सुधीर भाऊंनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षात असताना सरकारला सळो की पळ करून सोडलं आणि सत्तेत आल्यानंतर सत्तेमध्ये काय परिवर्तन आपण घडवू शकतो हे महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून दिलं या ठिकाणी पन्नास कोटी वृक्ष लावण्याचा संकल्प सोडून या महाराष्ट्राला हिरवगार करण्याचं स्वप्न हे जर कोणी पूर्ण करू शकलं तर ते सुधीर मुनघंटीवार पूर्ण करू शकले आज संपूर्ण देशामध्ये ज्यावेळेस रिपोर्ट प्रकाशित झाला एकच राज्य असं होतं की ज्या राज्यातलं जंगल वाढलं होतं आणि ते राज्य म्हणजे आमचं महाराष्ट्र होतं हे सुधीर भाऊंनी करून दाखवलं आज सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या साडेतीनशेव्या वर्षाच्या पूर्ततेच्या निमित्ताने छत्रपती शिवरायांना संपूर्ण देशात वंदना तर मिळालीच पण वेळी छत्रपती शिवरायांनी ज्या वाघरखाने अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता जी वाघ वाघरख आमच्याकडनं चोरून त्या काळातल्या इंग्रजांनी नेली होती त्या सरकारशी चर्चा करून ती वाघ नखं देखील भारतामध्ये आमच्या दर्शनाकरता आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सुधीर भाऊने केलं आमच्या अस्मितेची ही जी काही मानकं का आहेत त्या मानकांच्या संदर्भात त्यांनी केलेलं काम आपण सगळ्यांनी बघितलं आणि आज ज्या प्रकारे चंद्रपूर जिल्ह्याचा चेहरा बदललेला आपण पाहतोय ज्या प्रकारे विकास झालेला आपण पाहतोय आज या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या सरकारमध्ये आमच्या नितीनजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे विदर्भाचा चेहरा बदललेला आपण दिसतोय आज मी आपल्याला सवाल विचारू इच्छितो की भारतीय जनता पक्षाच्या व्यतिरिक्त किंवा महायुतीच्या व्यतिरिक्त कोण विकास करू शकत आज आपण बघितलं मागच्या वेळी एक अॅक्सिडेंट झाला आणि आपला हंसराज भैया छोट्या मतांनी त्या ठिकाणी हारले आता ते आमचे मित्र दिवंगत झाले मी त्यांच्यावर बोलणार नाही पण मी सवाल विचारू इच्छितो की त्या काळामध्ये आपल्याला कुठला विकास पाहायला मिळाला महाविकास आघाडीचं सरकार देखील होतं त्याही काळामध्ये आपल्याला कुठला विकास पहायला मिळाला बंधू भगिनीं या ठिकाणी विकास जर करायचा असेल तर त्याला दृष्टी लागते सर्व समाजाला सोबत घेऊन कोण चालू शकतो प्रत्येकाची दुःख कोण समजू शकतो कोणती दुःख योग्य प्रकारे मांडू शकतो हा जर विचार आपण केला तर आपल्या मनामध्ये सुधीर भाऊच्या व्यतिरिक्त दुसरं नावच येऊ शकत नाही हा मला विश्वास आहे आणि म्हणून आपल्याला फॉर्म भरायला जायचा आहे आणि मलाही गडचिरोलीला फॉर्म भरायला जायचा आहे आणि मी तुम्हाला काही फार सांगावं असं नाही कारण चंद्रपूरच्या जनतेने निर्धार केला आहे आणि यवतमाळच्याही जनतेने निर्धार केलेला आहे नरेंद्र बरोबर आहे ना तर यवतमाळच्याही जनतेने निर्धार केलाय आता या वेळेसची जागा रेकॉर्ड मताने आपल्याला निवडून आणायची आहे ज्या वेळेस आम्ही ठरवलं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचा फॉर्म भरायची सुरुवात कुठलं करायची एक मताने सगळ्यांनी निर्णय केला ही सुरुवात चंद्रपूर पासून सुधीर भावनपासनं झाली पाहिजे आणि आज ही सुरुवात चांगली झाली ज्याची सुरुवात चांगली होते त्याचा अंतही चांगला होतो एक नंबर सुधीर भाऊ आता पैताळीस पार आमचं थांबूच शकत नाही आणि अबकी बार अबकी बार अबकी बार अबकी बार, पार। अब बार पार। चारसो पार करोड मोदीजींना पुन्हा एकदा भारताचं प्रधानमंत्री बनवून या भारताला विकसित भारताकडे नेण्याचा संकल्प आपण सगळ्यांनी केलाय आणि त्याची जबाबदारी ही तुमच्यावर या ठिकाणी टाकतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय भारत या राज्याचे महायुति उम्मेदवार आदरणीय सुदीर्भ उमेदार सर्वंता महायुति पदाधिकारी अटे जब दोनों स्वागत करा स्वागत आदरणीय राज्य के उप मुख्यमंत्री जी फडणस साहब स्वागत लोक